नमस्कार, मी Shubhangi Joshi, Khamang blog, Khamang by Shubhangi YouTube चॅनलतर्फे तुमचं स्वागत करते. आज होळी पौर्णिमा आहे. पंढरपुरात उत्पात समाज होळी महोत्सव वेगळ्या पद्धतीने सादर करतात. होळी ते रंगपंचमी इथे लावण्यांचा महोत्सव असतो. आता ह्या लावण्यांचे पुढचे पाईक शामराव उत्पात यांची प्रदीर्घ मुलाखत डॉक्टर जोशींनी घेतली, ती जरूर ऐका. ती दोन भागात आहे.
ॐ भीष्मीं चंद्राननाभा सकलसुरगुरुस्तुत्य सद्रूपरूपां वन्द्यां ब्रह्मादिभिस्तां मुनिवरवरदां रुक्मिणीं कृष्णभार्यां सर्वालङ्कारशोभां नतसुखदपदाम् आदिशक्तिं सुरेन्द्रां व्यक्तामाद्यां गुणाढ्यां प्रियकरुणपरां सुंदरां गां भजेऽहम्. जनन जनन नूपुरे गरजती, जनन जनन नूपुरे, जनन जनन नूपुरे गरजती, नाचत नाचत आले गणपती, नाचत नाचत आले गणपती, नाचत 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 आले गणपती, जनन जनन नूपुरे गरजती, जनन जनन ब्रह्मवीणा घेऊन आ ब्रह्मवीणा घेऊन हाती, ब्रह्मवीणा घेऊन हाती, नाचत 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 आले गणपती, जनन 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 चित्रसेन गंधर्व ही गाती, आ आ आ आ चित्रसेन गंधर्वही गाती, चित्रसेन गंधर्वही गाती, धुंद होऊनी धुंद होऊनी धुंद होऊनी धुंद होऊनी नाचे गणपती जनन जनन गणपती जनन जनन गणपती जनन जनन हे.
मंडळी नमस्कार. आदिमायाला आपण नमन केलं. आजच्या आपल्या या कार्यक्रमाला साक्षात गणराय नर्तन करत आलेले आहेत. आज आपल्यासोबत आहेत शामराव उत्पात. दीडशे वर्षाच्या एका समर्थ परंपरेचे पाईक आहेत ते. ती परंपरा आहे आमच्या इथल्या उत्पात समाजाच्या लावणी गायनाची. आज त्यांच्यासोबत चर्चा करत आपण या परंपरेचे काही पैलू उलगडायचा प्रयत्न करणार आहोत. गण झालाय, गणराय चित्रसेन आणि त्यांच्या साथीदारांसह आपल्या सभेत आले आहेत. शामराव, गणानंतर पुढं हा तुमचा कार्यक्रम कसा जातो त्याची थोडक्यात माहिती.
नमस्कार डॉक्टर साहेब. आम्ही गेले दीडशे वर्षाची परंपरा असलेली उत्तर पेशवेकालीन बैठकीची लावणी गातो. आम्ही रुक्मिणी देवीचे पुजारी असल्यामुळं इतर दिवस भजनाची परंपरा पारंपरिक जो नवरात्र उत्सवात असतो आणि होळी ते रंगपंचमी हे पाच दिवस. पूर्वी वसंत पंचमी ते रंगपंचमी असं चालायचं, पण आता वेळेचं हे असल्यामुळं आपण वस रंग वसंत पंचमीपासून नाही, पण होळी पौर्णिमा ते रंगपंचमी असं पाच दिवस हा उत्सव करतो. गेले तीन पिढ्यापासून माझे पणजोबा, त्याच्यानंतर माझे आजोबा, माझे वडील आणि आता मी, अशी ही चौथी पिढी या उत्तर पेशवेकालीन बैठकीच्या लावणीमध्ये आहे.
हा कार्यक्रम आपण म्हटला चार दिवसांचा, तो कुठे होतो आणि या वर्षीच्या त्याच्या तारखा साधारणपणे काय असतील?
पूर्वीपासून आपण हा देऊळ परिसरातच हा कार्यक्रम होतो. आता उत्पात समाजाचं जे एकनाथ भवन म्हणून आहे, श्री संत एकनाथ भवन, तिथं होळी पौर्णिमा ते रंगपंचमी, आता तारीख मला माहिती नाही, पण हे पाच दिवस दरवर्षी आम्ही एखादा कुलधर्म जतन करावा असं हे आम्ही सादर करतो.
बरोबर, साधारण.
डॉक्टर साहेब असं म्हणतात की अभंग हे मराठी शारदेच्या गळ्यातील टाळ आहे, तर लावणी ही तिच्या पायातील चाळ आहे.
वा वा, सुरेख.
तर अशी ही उत्तर पेशवेकालीन परंपरा तर ती आम्ही जोपासतो आहोत. प्रारंभी गणरायाला नमन म्हणून आपण गण घेतला. आता गणानंतर येते ती गवळण. गवळणीमध्ये अनेक कृष्णाच्या लीला वर्णन केलेल्या आहेत, पण पारंपरिक गवळणी ज्या वैष्णव संप्रदायात आहेत त्याच्यापेक्षा थोडीशी वेगळी उठावणी शाहिरांनी याच्यामध्ये दिलेली आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर शृंगाराचा शेवट भक्तीतच होतो, पण शृंगार सादर करताना तो कसा करावा तर ते शाहिरांनी थोडंसं नटखटपणे या गवळणीमध्ये मांडलेलं आहे.
बरोबर. सांग.
आता मी गवळण सादर करतो. माझा फुटल घडा नको मारुस खडा, माझा फुटल घडा, मला येऊ दे रे बाजाराला, मला येऊ दे रे बाजाराला, मला येऊ दे रे बाजाराला. हा नको मारुस कडा, नको मारुस कडा, नको मारुस कडा, मला येऊ दे गडा माझा, नकोस कडा माझा फुटल घडा, मला येऊ दे रे, मला येऊ दे रे बाजाराला, मला येऊ दे रे बाजार. आ बाजाराला विकण्या निघाले, बाजाराला विकण्या निघाले, बाजाराला विकण्या निघाले, बाजाराला विकण्या निघाले, दही दूध ताक आणि लोणी, आ दही दूध ताक आणि लोणी, लोणी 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 लोणी, मला येऊ दे, मला येऊ दे रे बाजारा. नको मारुस कडा, नको मारुस कडा, नको मारुस कडा, माझा फुटल गडा, नको मारुस कडा, माझा फुटल गडा, मला येऊ दे रे बाजारा, मला येऊ दे रे बाजारा आला, मला येऊ दे रे बाजारा.
शामराव, आपला विठ्ठल हा गोपाळकृष्णाचं स्वरूपच आपण समजतो, त्यामुळं ही गवळण ही पंढरपुरात योग्यच आहे आणि विठ्ठलाचं एक वेगळं रूप या गवळणीच्या स्वरूपातनं आपण सादर केलं.
हो बरोबर. हां बरोबर.
दीडशे वर्ष एखादी परंपरा अशा पद्धतीने जतन करायचं हे सोपं नाही, त्यासाठी खूप आपल्या पूर्वासुरींचं योगदान आहे त्याला.
बरोबर.
तर हे सगळं कसं जतन झालं, कसं वाढलं आणि ते आजपर्यंत चालवण्यामागं काय विचार आहे ते थोडं सांगा ना.
हां, ही गेले दीडशे वर्षाची परंपरा माझी चौथी पिढी डॉक्टर साहेब. आणि मी पहिल्यांदाच सांगितलं तसं एखादा कुलधर्म जतन करावा तशी ही मौखिक स्वरूपात आलेली आहे.
अच्छा,
आता तुम्ही म्हणाल तर माझं शास्त्रीय संगीताचं शिक्षण कुठलंही नाही, तरी पण पूर्वासुरींचे जे एक आपल्यावर वरदान असतं त्याप्रमाणे सुरुवातीला जो इतिहास आपल्याकडे उपलब्ध आहे त्याप्रमाणे माझे पणजोबा म्हणजे वडिलांचे पणजोबा, हां बाळकृष्ण उत्पात किंवा बाळकोबा उत्पात त्यांना म्हणत असत, ते साभिनय कलावंतिणीला लावण्या शिकवत असत.
वडिलांचं. अच्छा,
हां, तो काळच असा होता की स्त्रियांना विशेष स्वातंत्र्य नव्हतं.
नव्हतं, बरोबर.
त्या काळी त्यांनी ज्या काही कलावंतिणी शिकायला यायच्या त्यांना साक्षात असं उपरणं घेऊन डोक्यावर त्यांनी ती कसा अभिनय करावा ते साभिनय लावण्या शिकवत असत.
वा, वेगळं मुद्रा शिकवलं.
मग ती परंपरा झाली ती आमच्या आजोबात आली. माझे आजोबा दादबा उत्पात वैरागकर आणि ज्ञानेश्वर गोपाळ उत्पात, दादबा ज्ञानोबा अशी जोडी त्या पिढीत, आणि त्यांनीही परंपरा खऱ्या अर्थाने पुढं सुरू केली.
बरोबर
मग गोदावरीबाई पुणेकर असतील, सत्यभामाबाई असतील, अशा नामवंत कलावंतिणी त्या काळात उत्पादांची लावणी ऐकायला येत असत.
बरोबर.
मग तुम्ही म्हणाल तुमची विशेषता काय, तर हे जवळजवळ साडेतीनशेचं लावण्यांचं वाङ्मय आपल्याकडं आजही संग्रही आहे आणि त्यातल्या दीडशे चाली आम्ही मुखोद्गत आहेत आमच्या.
आहे आहे बरं. या रचना सर्वसाधारणपणे कुणाच्या आहेत?
दीडशेच
साडेतीनशे रचना.
या साडेतीनशे रचना शाहीर सगनभाऊ, अनंत फंदी किंवा होनाजी बाळा, विठ्ठल विष्णू हे असे जे जुने शाहीर होऊन गेले, राम जोशी यांच्या, अनंत फंदी यांच्या लावण्या या गंगू हैबती अशा अनेक शाहीर जे प्रकाशात पण आले नाहीत, पण उत्तर पेशवे काळापासून जे त्यांच्याकडं ते परंपरा आली तर ती आपण जतन केली.
बर बर बरोबर.
आणि त्या दीडशे चाली आज आमच्या मुखोद्गत आहेत. त्या एक म्हणजे आपलं सगळ्यांचं सुदैव असं की ज्यावेळी भक्तिसंगीत महोत्सव इथं झाला पंढरपुरात, अशोकजी परांजपे त्यावेळेस I N टीचे संचालक होते, त्यांनी आणि स्वर्गीय पु ल देशपांडे, वसंतराव देशपांडे यांच्या प्रयत्नाने हे टाटा थिएटरमध्ये जतन झाले.
हो हो बरोबर. अच्छा,
म्हणजे लावणी सम्राट ज्ञानोबा उत्पात जे माझे काका, त्यांच्या ह्या जवळजवळ शंभर एक लावण्या त्यांनी जतन करून घेतले, त्याचं मानधनही त्यांनी दिलं. पण त्याच्या पुढं जी उपेक्षा सुरू झाली लावण्यांची या पारंपरिक, एक मिणमिणता प्रकाश म्हणाल तर अकलूजला एक पारंपरिक महोत्सव मोहिते पाटील साहेब घेतात.
बर.
पण त्याच्यानंतर म्हणाल तर अख्ख्या महाराष्ट्रात पारंपरिक लावण्यांचा उत्सव कुठेही होत नाही पंढरपूरशिवाय. म्हणून आपल्या उत्सवाला परंपरा आहे. आणि मग शंकरप्पा मंगळवेढेकर जे मृदंगाचार्य होऊन गेले, की ज्यांनी असं सांगतात की सिंधू नदीचं पाणी घेऊन जलतरंग लाहोरला वाजवला, अशी परंपरा असणारे मंगळवेढेकर, त्यांनी डब तुणतुण्यावरची लावणी मृदंगावर आणली, तबल्यावर आणली आणि एका पिढीची दुसऱ्या पिढीत म्हणजे माझे वडील, माझे काका यांच्यापर्यंत आणली.
हो हो. वा.
आणि ते स्वतः मंजिरी वाजवत असत, त्यामुळे तालासुराला चुकण्याचा काय विषयच नव्हता.
विशेष. बरोबर.
आणि ती परंपरा त्यांनी वडिलांपर्यंत आणली आणि आता माऊलीनंतर ती परंपरा आम्ही चालवत आहोत.
वा. पुढं काय तुमचे संकल्प आहेत भविष्यकालीन?
माझी एकच खंत आहे डॉक्टर साहेब की महाराष्ट्र शासनाने ह्याला जरा काय म्हणतात तसं प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि हे जतन केलं पाहिजे.
पाठिंबा दिला पाहिजे. बरोबर. आणि महाराष्ट्र शासनाचाच एक भाग म्हणून काम करणारी मंदिर समिती आहे, त्यांनी या सगळ्याकडे थोडंसं लक्ष दिलं पाहिजे असं मला व्यक्तिशः वाटतं.
हो, हा लक्ष दिलं पाहिजे. आणि हा सांस्कृतिक ठेवा आपल्या पूर्ण महाराष्ट्राचा हा जतन झाला पाहिजे.
नक्कीच नक्की नक्कीच नक्की.
आजही आम्ही कोण शिकायला आल्या कलावंतिणी तरी शिकवायला तयार आहोत. अजून एक मागणी प्रामुख्याने मागच्या वर्षी मी केली की अहिल्यादेवी होळकर विद्यापीठात लोककलेचं अध्यासन सुरू व्हावं आणि त्याला स्वर्गीय लावणी सम्राट ज्ञानोबांचं नाव द्यावं आणि हीच आमची प्रामुख्याने मागणी, म्हणजे कायमस्वरूपी ही जतन होईल आणि ही परंपरा लुप्त होणार नाही.
बरोबर बरोबर. ज्ञानोबांचं अगदी खरं आहे. बरोबर. या लावणीचे जे साडेतीनशे लावण्या आहेत त्यांचे काही प्रकार असतात का ठळक असे?
हां, तर या लावण्यांचे अनेक प्रकार आहेत. त्यातले प्रामुख्याने म्हणला तर चार चौकी लावण्या. आता चार चौकी लावण्या म्हणजे चार कडव्याच्या लावण्या.
चार कडव्याचे.
हां, पूर्वी उत्तर पेशवाई काळात रात्र रात्र जगवायला लागायची, जागवायला लागायची.
बरं. हो हो.
बरं, करमणुकीचं साधन नव्हतं आणि मोहिमा असायच्या, त्यामुळं पुरुषच नाचे बनून हे अदाकारी करून हे सादर करायचे.
दुसरं काही नाही. हो. चालेल.
तर ह्या चार चौकी लावण्या म्हणजे चार कडव्याच्या लावण्या, त्यातली एक कडवं आपण बघूया.
बरोबर. बरं. नक्की.
उत्तर पेशवेकालीन बैठकीची लावणी ही चार चौकी प्रकारातील लावणी असून चौक म्हणजे कडवे आणि ही दरबारी लावणी प्रतीक्षा, अतिप्रतीक्षा, मिलन आणि नंतर विलास असे हे चार कडवे.
वा.
अशा यापैकी एक चौक कडवं मी सादर करतो, धरुनी हस्तकी.
धरुनी हस्तकी नेली फाकडी, धरुनी हस्तकी नेली फाकडी रे, रडित जर पुष्पहार, रडित जर पुष्पहार, गळा भार घालिनार, गळा भार घालिनार, उठुनी तातडी चाल मंदिरी, जीव दमला चाल मंदिरी, जीव दमला, जीव दमला, जीव दमला रे, जीव दमला, आ आ चाल मंदिरी, जीव दमला चाल मंदिरी. सारी रात्र शिणले नेत्र, सारी रात्र शिणले नेत्र, तुम्हीच पात्र मोठे पात्र, तुम्हीच मात्र मोठे पात्र, जीव दमला चाल मंदिरी, जीव दमला चाल मंदिरी.
वा शामराव, चार चौकी लावणी हा वैशिष्ट्यपूर्ण प्रकार तुम्ही सांगितलात. उत्तर पेशवेकालीन लावणीचे अजून काही प्रकार असणार नक्की, तर त्याचं थोडंसं आम्हाला विवेचन सांगा ना.
हो हा. उत्तर पेशवेकालीन लावण्यांमध्ये जसं आपण गण गवळण त्याच्यानंतर चार चौकी लावण्या बघितल्या, तसे अनेक प्रकार शृंगाराच्या वेगवेगळ्या छटा या उत्तर पेशवेकालीन लावणीमध्ये आहेत. आता तुम्ही म्हणाल साडेतीनशे लावण्यांमध्ये दीडशे लावण्या जर आमच्या तोंडपाठ आहेत तर त्यातल्या ठाई लावण्याच्या वेगळ्या, उडत्या चालीच्या वेगळ्या, त्याला आपण छक्कड म्हणतो.
हां.
छक्कड म्हणजे सहा कडव्याची आणि उडत्या चालीची.
तसं छक्कड हा एक प्रकार आहे. त्याच्यानंतर शृंगारिकमध्ये भडक शृंगार म्हणजे अक्षरशः त्याच्यात संभोगाचं सुद्धा वर्णन केलेलं आहे.
हं. हं.
अशा भडक शृंगारिक लावण्या या उत्तर पेशवेकालीन लावण्यांमध्ये होत्या. त्याच्यानंतर आपण बघायला गेलं तर विप्रलंब शृंगार.
हं.
आता हा शृंगाराचा प्रकार आहे. विप्रलंब शृंगार म्हणजे विरह शृंगार, शृंगारातला विरह. मग ती नायकीण नायकाची वाट बघत बसली आहे आणि तो विरह, अशा प्रकारच्या काही लावण्या आमच्या संग्रही आहेत. त्याच्यानंतर पतंगाची लावणी म्हणून एक आहे की त्यात फक्त पतंगाचं वर्णन आहे.
वा, बर.
दोघं मिळून पतंग उडवत आहेत आणि त्या पतंगाचं वर्णन एका शाहिराने अफलातून त्या पतंगाच्या लावणीत केलेलं आहे. त्याच्यानंतर सुरत तयारी म्हणून एक प्रकार आहे. उत्तर पेशवेकाल आपण जर आठवला तर तुम्हाला सुरत तयारी असं वेगळं सांगायची काही गरज नाही, तर ते सुरत तयारीच्या काही लावण्या आपल्याकडं आहेत.
हं. बरोबर.
आता श्रावण महिन्यात म्हणली जाणारी श्रावण मासी ही एक लावणी की ती नायिका श्रा श्रावणात सोमवारी त्या मा महादेवाचं पूजन करते.
हं.
अशा प्रकारच्या वेगवेगळ्या प्रासंगिक लावण्या की ज्या रोजच्या जीवनातले पण काही प्रसंग आहेत, अशा काही प्रकारच्या लावण्या आहेत. त्याच्यानंतर पांथ संकेत की जो तुम्हाला म्हणजे नाट्यगीताच्या चाली, त्या मी काही लावण्या तुम्हाला सांगतो सर, की उपशास्त्रीय संगीतात असा एक प्रकार आहे की या चालींचा प्रचलित या चाली घेऊन नाट्यसंगीतात आणल्या आणि त्या रूढ झाल्या, पण मुळात या चाली या लावण्यांच्या, असा एक स प्रकार ह्याच्यामध्ये आहे.
हां. बरोबर. लावणी. बरोबर.
त्याच्यानंतर वंचना, की त्या दुःख काय आहे त्या नायकिणीचं, की तर ती ते सगळं वंचनेच्या लावण्या अशा काही आमच्या संग्रही आहेत. आणि त्याच्यानंतर मगाशी म्हटलं त्याप्रमाणे छक्कड, अशा प्रकारच्या काही उडत्या चालीच्या लावण्या आहेत.
हं.
आणि अजून एक प्रकार सांगायचा डॉक्टर साहेब म्हणजे की लावणीचा शेवट मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जसा शृंगाराचा शेवट भक्तिरसात झाला, तसं शाहिरांनी उत्तर आयुष्यात डब तुंतुणं फोडलं आणि हातात टाळ मृदुंग घेतला आणि काही कवनं रचली, त्यात लावणीतील भक्तिदर्शन म्हणून हा का सेपरेट कार्यक्रम आम्ही करतो.
बरोबर. वा वा वा
मग त्यात आपल्या विठोबाची लावणी आहे, रुक्मिणी मातेची लावणी आहे, काही दासगणू महाराजांच्या लावण्या आहेत आणि शेवट त्याचा भैरवीने होतो.
वा.
असा सुमारे उत्तर पेशवेकालीन लावण्यांचा संग्रह हा आमच्या संग्रही आहे.
आता ह्यात मला चटकन लक्षात राहिलेले आणि वैशिष्ट्यपूर्ण असे दोन प्रकार आहेत.
हां
एक म्हणजे छक्कड आणि दुसरं नाट्यसंगीत आणि लावणी संगीताचा जो दुवा आहे, तर या दोन्हीचे आम्हाला थोडा नमुना ऐकवा.
हां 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 हा दाखवतो. हां, उपशास्त्रीय संगीतात आपण काही ज्या नाट्यसंगीताला चाली प्रचलित आहेत त्या काही लावणीवरून घेतलेल्या आहेत. आता मी लावण्या सादर करतो, तुम्ही नाटकच्या चाली ओळखायचं.
नाट्यगीत ओळखाय. छान.
अ, अ, नेसली पितांबर जरी जरी गजर तारी शाल दोरी, चालताना पदर झाडी नेसली. ही एक चाल आहे.
वध जाऊ कोणाला शरण.
हा बरोबर, वध जाऊ कोणाला शरण.
मग हा पहिला भाग आपल्याला कसा वाटला हे जरूर कळवा आणि उद्याच्या भागाची जरूर वाट बघा.